निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 10पेक्षा अधिक वाहने वापरण्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बंदी घातली आहे.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार कोणत्याही परिस्थितीत सुरक्षेसाठी असलेल्या मोटारगाड्या, वाहनं यांच्या ताफ्यात 10पेक्षा अधिक वाहनं नसावीत असं स्पष्टपणे म्हटलं आहे. सोलापूर शहर कार्यक्षेत्रात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून कोणत्याही राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी 10पेक्षा अधिक मोटारगाड्या, वाहनांच्या ताफ्याचा वापर करण्यास प्रतिबंध घालण्यात येत आहे. तथापि 10 वाहनांच्या एका ताफ्यानंतर त्यात 100 मीटरचं अंतर ठेवावं. हे बंदी आदेश 16 मार्च रोजीपासून 6 एप्रिलपर्यंत सोलापूर शहर हद्दीत अंमलात राहतील, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली.